सगळ्यांनी
आपण रात्री सुरेगाव या ठिकाणी आलो होतो. सुरेगावची लीळा आपल्याला बाबांनी सांगितली होती. सुरेगाव नंतर आपण या ठिकाणी आलो तर स्वामींचा सुद्धा प्रवास असाच आहे. सुरेगाव, सुरेगाववरून मध्ये एक सोनोरी म्हणून स्थान आहे, त्या सोनोरीवरून स्वामी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी त्या काळामध्ये पाच पायऱ्या होत्या. त्या पाच पायऱ्याच्या नंतर वरती एक मोठा एक ओटा होता. त्या ओट्यावरती स्वामींना आसन झालं. आसन म्हणजे थोड्या वेळ स्वामी बसलेले होते, ठीक आहे नाही. हे इथून मग स्वामी संवत्सर आपण जे पहिलं स्थान केलं त्या ठिकाणी स्वामींना एक म्हणजे एक दिवसाचं वास्तव्य स्वामींचं त्या ठिकाणी आहे. तिथून मग स्वामी कोकमठाणला गेले. पुढे आपण आता कोकमठाणचं स्थान करणार आहे त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ज्यावेळेस आपला हा महाराष्ट्र सोडून म्हणजे उत्तरापंथी ज्यावेळेस स्वामी गेले, उत्तरापंथी गेल्यानंतर सर्व भक्तजनांना स्वामी गेल्याचं दुःख झालं, नाही का. बऱ्याच काल लोटला, स्वामींचं विरहाचं दुःख बऱ्याच भक्तिमंडळींना काही सहन झालं नाही. तर त्यामधले काही भक्त होते की जे कृष्णोबास आणि संतोष मुनी हे दोन संत स्वामींना शोधण्यासाठी लाल बदाक्ष किल्ला म्हणजे आज अफगाणिस्तानमध्ये तो लाल बदाक्ष किल्ला आहे, त्या ठिकाणी स्वामींना शोधण्यासाठी हे दोन संत पायी गेलेले होते. कसे गेलेले होते? पायी त्या ठिकाणी शोधण्यासाठी. स्वामी सगळ्यांना माहिती आहे, स्वामी उत्तर उत्तरापंथी गेले म्हणजे कुठे उत्तर दिशेला गेले, नेमके कुठे गेले हे माहित नाही, परंतु एक कुणकुण अशी लागलेली होती की स्वामी लाल बदाक्ष किल्ल्यामध्ये आहेत अशी माहिती कुठून तरी त्यांना पोहोचलेली होती, म्हणून ते लाल बदाक्ष किल्ल्याला गेले. तिथे गेल्यानंतर बरेच दिवस थांबले, स्वामींचा शोध घेतला, परंतु स्वामी काय त्यांना सापडले नाही. असा शोध घेत घेत ते एक दिवस काय झालं, संध्याकाळी असे झोपले. स्वामींची काही भेट होईना, आपण स्वामींना शोधण्यासाठी ते आलो, परंतु स्वामींची आणि आपली काही भेट व्हायला तयार नाही, म्हणून या शोधाच्या दगदगीमध्ये ते संध्याकाळी झोपले. आणि झोपले असताना झोपेमध्येच त्यातले जे काही संतोषवास होते ते या ठिकाणी झोपेमध्ये या ठिकाणी आदर्श रूपामध्ये या ठिकाणी परत आले. ते होते कुठं? अफगाणिस्तानमध्ये होते. तिथून ते झोपेमध्येच इथं इथं आले. आणि मग इथं आल्यानंतर त्यांना त्यामध्ये आणखी विरह झालं की आपण स्वामींना शोधण्यासाठी गेलो, परंतु स्वामींना आपल्याला भेटण्याची इच्छा नाही, म्हणून त्या उत्कट इच्छेतून कोकमठाणे या ठिकाणी संतोष वासांनी रुक्मिणी स्वयंवर नावाचा ग्रंथ तयार केला. काय केलं?
रुक्मिणी स्वयंवर. आपण ज्याचं पारायण वगैरे करता बरेच जण, नाही का, त्या रुक्मिणी स्वयंवराचं रचना कोकमठाण या ठिकाणी संतोष वासांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. अशी महत्त्वपूर्ण घटना आहे की नाही, संदर्भ या ठिकाणी घडलेला आहे. अशी महत्त्वपूर्ण स्थान या ठिकाणी आहेत. आपण कोकमठाणचं स्थान करणार आहोत. सर्वज्ञ श्री
चक्रधर स्वामी की जय.